नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या ना काका.
आपलं नाव भुजंग नरसिंग वंगाले, राहणार मारवाडी.
बर,
मोबाईल नंबर दोन नव्याण्णव दोनशे तेहतीस एकवीस पाचशे सत्तर.
ओके, बर बर.
आपल्याला अद्रक आहे सत्तर गुंठे.
तालुका कोणता आहे आपला?
आपला चा तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
चाकूर, जिल्हा लातूर, मराठवाडा विभाग. बर, ठीक आहे. तर मला हे जे आपलं सत्तर गुंठे जे अद्रक होता आलं, त्याच्यामध्ये आपण मध्ये पण सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ केलेले आहेत.
हां, केलेत.
त्याच्यामध्ये आत्तापर्यंत उत्पादन आपण जे ठरवलं होतं सुरुवातीला लागवडीच्या टायमाला, त्याप्रमाणे तुम्हाला उत्पादन निघालं का?
होय की. हां, वर निघाला आपल्याला लागवडीला.
वा,
पुन्हा उत्पन्न धरलं होतं सव्वा दोनशे क्विंटलचं.
बर,
आपल्याला उत्पन्न चाललंय जवळजवळ दोनशे क्विंटल तर निघालंय आता.
हा,
अजून चाळीस क्विंटल चाळीस क्विंटल उत्पन्न अजून रानावर शिल्लक आहे.
हे सगळं आता एक चाळीसशे क्विंटल पर्यंत आता ही काढणीचे होईल.
हा, चाळीस बेचाळीस क्विंटलचा ॲव्हरेज आहे अजून रानावरला. काकरीला चार क्विंटलच्या वरून उतार येऊ लागला आपल्याला.
बर,
म्हणून दहा काकऱ्या राहिल्यात काढायच्या.
दहा काकऱ्या काढायच्या राहिलेल्या आहेत.
हां, दहा काकऱ्या काढायच्या राहिल्यात अजून.
बर, मग किती होईल ते सगळं टोटल आपल्याला?
आता आपल्याला टोटल सोळा लाख रुपये झाले, तर बेनं ठेवले आपण सोळा क्विंटल अजून घरी काढून ह्याच्यातलं.
बर,
म्हणजे सोळा सतरा लाख रुपये झाले जवळजवळ. अजून दोन तीन लाख रुपये होते तर असे अपेक्षा.
म्हणजे टोटल आपल्याला सत्तर गुंठ्यामध्ये वीस लाखाचं उत्पादन झालेलं आहे.
हां, तर हां, वीस लाखाचं उत्पन्न होणार आहे आपलं.
बर, आणि क्विंटलमध्ये किती झालं ते? किती क्विंटल झालं अद्रक
अद्रक आपलं समजा टोटल दोनशे पंचेचाळीस क्विंटल होते धरून चालायचं का,
बियाण्याला ठेवलेलं आणि हे सगळं मिळून दोनशे पंचेचाळीस.
दोनशे पंचेचाळीस क्विंटल.
बर बर, ठीक आहे. म्हणजे आपण जे ठरवलं होतं त्याच्या पुढे पण गेलो उत्पादन.
हां, आपण ठरवल्यापेक्षाही पुढे गेला आपण.
आपण एक दोनशे प्लस म्हणलो होतो.
दहा पंधरा क्विंटल आगाव, वीस क्विंटल आगाव झाला आपण ठरवल्यापेक्षा.
हा
आपण धरलं होतं सव्वा दोनशे क्विंटलचं, वीस क्विंटल आपला आगाव निघाला.
हा हा हा, बरोबर आहे. बाकी इथं आहेच बघायला, या व्हिडिओमध्ये आपण दाखवू शकतो. तिथं काढणी चालू आहे प्लॉटची आणि या ठिकाणी इथं बघू शकतो आपण. आता या वर्षी किती लावायचं आहे?
यावर्षी आता थोडं कमी आहे ना रान, म्हणजे दीड एकर आहे धरून चला की.
दीड एकर. बर, परत आता आपलं तेच भेसल डोस पासून सुरुवात करा.
बेसल डोसा आपण आता आपल्याकडं आणले खरेदी एकदाच करून बारा पोते आपलं हे आणलं गेलं ना हार्वेट.
बारा पोते ग्रीन हार्वेस्ट दीड एकरला.
दीड एकरलाच आठ पोते सारखे आणला एकदाच घालायसाठी.
बर,
सोळा पोते किरण हार्वेस्ट आणला.
ओके,
पुन्हा सुपर आणला आठ पोते, कपगार्ड आणला सहा किलो.
बर, ओके,
पुन्हा अमोनिया आणला दोन पोते न दहा सव्वीस सव्वीस दोन पोते न सुपर आपला पोटॅश आणला चार पोते.
ठीक आहे, ठीक
रिचार्ज घेतला दोन बॅग दहा दहा किलोचे.
बर.
पुन्हा सल्फर घेतला दोन पॅक दहा किलोच्या.
बर,
एवढा आता रानला टाकून रोटर केला हो.
ठीक आहे. सगळे बेडमध्ये टाकून आता आपल्याला बेड मारायचे.
हा, बेड मारून तयार आहे आता लावणीसाठी.
ठीक आहे, ठीक आहे. यावर्षी सुद्धा तुम्हाला सुरुवातीपासून आपण शेवटपर्यंत मार्गदर्शन करू, काय अडचण नाही.
हा, चालतं चालतं, मार्गदर्शन करू, काय नाही.
ठीक आहे.
आता फक्त आपण एक घातलं नाही म्हणून थोडं उत्पन्नात माल थोडा बारीक वाटायला जरा.
ते तुम्हाला शेवटच्या टप्प्यात जे मी शून्य दोन पन्नास सांगितलं होतं, हा, त्यामुळे थोडी आपली साईज लहान आली.
हा, दोन पन्नास घालल्यात थोडं हाय घाई केल्यामुळं माल नकर थोडा साईज मध्ये बारीक दाखवायला.
हा, एकरी आपण चार किलो पृथ्वीरीच शून्य दोन पन्नास जर सोडला असतं तर ही साईज आपल्याला मोठी मिळाली असती.
हा हा चार किलोचा. हो, झाली असती, झाली असती.
हा, तुम्ही तुम्ही मान्य केलं ते.
पुन्हा लक्षात आलं माझ्या, ही एवढी चूक झाली आपल्या हातात.
हा, ठीक आहे, ठीक आहे, okay, thank you.
okay.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.